उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर महाकेशर आंबा बागायतदार संघ मँगो बोअर्स असोसिएशन व महाराष्ट्र राज्य कृषी उत्पन्न मंडळ पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आज मराठवाड्यातील केशर, कोकणातील हापूस आंबा व मिलेट उत्पादकांकडून ग्राहकांपर्यंत आंबा मिलेट महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या महोत्सवाचे उद्घाटन माजी विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ नाना बागडे यांच्या हस्ते झाले. आयोजनाचा मुख्य उद्देश म्हणजे शेतकऱ्यांचा आंबा हा थेट ग्राहकांपर्यंत पोहोचावा व आंब्याविषयी माहिती व्हावी. यामध्ये तृणधान्याविषयी माहिती देण्यात आली असून तृणधान्य हे पौष्टिक कसे आहे याची माहिती यावेळी माजी विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ नाना बागडे यांनी दिली आहे. तसेच त्यांनी शहरातील नागरिकांना आंबा महोत्सव येण्याचे आवाहन केले.
आज संभाजीनगर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रयत्नाने आणि त्यांच्या आवारामध्ये आंबा महोत्सवाचा कार्यक्रम पार पडला आहे. कोकणातले काही शेतकरी बांधव आपला कोकणातला हापूस आंबा घेऊन आले, तर मराठवाड्यातल्या अन्य जिल्ह्यातून सुद्धा केशर आंबा घेऊन आलेले काही शेतकरी या ठिकाणी आहेत आणि संभाजीनगर वासियांना एक ताजा आणि चांगला आंबा इथं उपलब्ध होणार आहे. त्याचा सर्व नागरिकांनी आपण अनुभव घ्यावा आणि या आंबा महोत्सवाला साथ द्यावी एवढी विनंती करतो, थांबतो.
तृणधान्याविषयी आणखी काही बाजार समिती हे करणं, प्रचार करणं.
नाही, भरड धान्याचंही आहे, ते नवी शेतकरी मोंढ्यातून घेऊन जातात आणि व्यापाऱ्यांनाही आता भरड धान्य ठेवतात आणि जसं गिऱ्हाईक आहे तसं देतात आहे, ते त्यांनी अधिक प्रमाणात वापरावं एवढंच. धन्यवाद.
Loknayak news.